बाजूला हो, बाजूला.
एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला. तरुण देशात सुद्धा नाव
डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा, डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा, शरदचंद्र पवार साहेबांचा. हो मामा म्हणणं सारखा.
शरद पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा, अमोल कोल्हे साहेबांचा.
आम्ही
डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचे आगमन झालेलं आहे. करंदी ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व ग्रामस्थ मंडळी चला, सर्वांनी मंदिरामध्ये येऊन बसायचंय. आजूबाजूला या ठिकाणी सर्व होते. त्यानंतर बाळासाहेब दडके, पांडुरंगांना थोरात, बाबासाहेब गव्हाणे सर्वांनी.
पाय पोळतायत थोडं पुढं व्हा. पाय पोळतायत थोडं पुढं व्हा. पाय पोळतायत थोडं पुढं व्हा. सुरेशराव पुढे या. सुरेशराव पुढे या.
वहिनी इकडे लावा, अध्यक्षांना लावा.
चेअरमन पुढे या.
येस येस, हाय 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 हाय. तिकडे गर्दी.
साहेबांचा, कोल्हे साहेबांचा, देवदत्त निकम साहेबांचा.
हॅलो हॅलो, तेव्हा सर्वांना विनंती आहे, सर्वांनी मंदिरामध्ये यायचंय. या बाहेर बसलेले आजूबाजूला असलेले सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत.
मंदिराच्या ह्याच्यामध्ये प्रवेश करणार.
सर्वांनी मंदिरामध्ये यायचे. डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं मी करंदी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.